Thank you, Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Lord. We worship you. Hallelujah, hallelujah. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Yes, चलो एक वर्शिप करूया आपण. प्रभूला गौरव असो. Thank you Lord. Yes, come. Thank you Lord. Hallelujah. So देवाची कृपेने आज देवाने महान कार्य केलं. आजचा दिवस देवाच्या कृपेने आशीर्वादाचा गेला. प्रभू महान आहे आणि रोज आणि रोज देव त्याच्या अ, सेवकांच्या जीवनात रोज कार्य करतो.
Amen.
प्रभूला गौरव असो.
Hallelujah.
Hallelujah. Thank you Lord. आज आम्ही सिस्टर रिबेका आम्ही मिळून आज तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहे आणि प्रभू आज आपल्या जीवनात कार्य करेल.
Amen.
आज जरी थोडा उशीर झालाय, पण देवाची इच्छा आहे की प्रत्येक जीव तृप्त पाहिजे, प्रत्येक मन देवाच्या शांतीने, देवाच्या कृपेने भरलं पाहिजे.
Yes. Yes.
So आज नक्की प्रभू कार्य करेल.
Amen.
Come on, praise Lord.
Hallelujah.
Hallelujah. Yes, आपण एक सॉन्ग गाऊया.
Hallelujah.
Come on, hallelujah. Thank you Jesus.
तूने मुझे आगे पीछे
घेर रखा है, अपना हाथ मुझ पर सदा
रखा है.
तूने मुझे आगे पीछे घेर रखा है, अपना हाथ मुझ पर सदा रखा है. तेरी आत्मा से भाग कर मैं कहाँ जाऊं, तेरी आत्मा से भाग कर मैं कहाँ जाऊं. पहाड़ पर चलूं तो तू वहाँ है, समुंदर में चलूं तो तू वहाँ है, पहाड़ पे चलूं तो तू वहाँ है, समंदर पर तो तू वहाँ है.
में चलूं तो
तेरी आत्मा से भाग कर मैं कहाँ जाऊं, तेरी आत्मा से भाग कर मैं कहाँ जाऊं. तूने मुझे आगे पीछे घेर रखा है, अपना हाथ मुझ पर सदा रखा है. तूने मुझे आगे पीछे घेर रखा है, अपना हाथ मुझ पे सदा रखा है. तेरी आत्मा से भाग कर मैं कहाँ जाऊं.
आत्मा से भाग कर मैं कहाँ जाऊं,
से भाग कर मैं कहाँ जाऊं, मैं कहाँ जाऊं.
मैं कहाँ जाऊं.
Come on, hallelujah.
Hallelujah.
या प्रभू येशूच्या नावामध्ये आज मी तुम्हाला एनकरेज करतो की ज्या देवाचा हात, देवाची उपस्थिती तुमच्यावरती येते, तो प्रभू तुम्हाला कधी सोडणार नाही.
Amen. धन्यवाद. Yes, amen.
तो देव रोज आणि रोज तो तुमच्या जीवनावर, तुमच्या या घरावर तो कृपा करणारा तो परमेश्वर आहे.
Hallelujah. Amen. Yes, amen. Amen.
Hallelujah. Thank you Jesus, thank you Jesus.
Hallelujah. Thank you, Lord. Yes.
म्हणून आज देवाचं सामर्थ्य, देवाची उपस्थिती आज आपल्या जीवनात कार्य करणार आहे.
Yes, amen.
Praise the Lord, praise the Lord.
Hallelujah.
So म्हणून या बायबल सांगतं, एक वचन आपण वाचूया, दोन तीमथ्य, दोन तीमथ्य काढूया आपण पटकन. दोन तीमथ्य. आज बघा, हे वचन तुमच्या जीवनासाठी एन्करेजमेंट आहे, तुमच्या घरासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी आज पवित्र आत्मा काम करणार आहे, देवाची उपस्थिती काम करणार आहे.
Amen. Yes.
So म्हणून तुम्ही आणि मी आज रोज आणि रोज देवाच्या वचनाकडे लक्ष देऊया आणि देवाचं वचन तुम्हाला त्याच्या शांतीने, त्याच्या उपस्थितीने रोज देवाची उपस्थिती काम करते.
Yes. Yes. Amen. Thank you, Jesus. Amen.
या आपण वाचूया देवाचं वचन, दोन तीमथ्य याचा दुसरा अध्याय आणि पहिलं वचन आपण वाचूया. दोन तीमथ्य याचा दुसरा अध्याय, पहिलं वचन.
Thank you, Lord. तर माझ्या मुला, ख्रिस्त येशूत जी कृपा आहे तिच्यात सबळ होत जा आणि ज्या गोष्टी तू पुष्कळ साक्ष्यांमध्ये माझ्यापासून ऐकल्या त्या गोष्टी जे दुसऱ्यांसही शिकवायला समर्थ होतील अशा विश्वासू माणसांना सोपवून दे.
Come on, praise the Lord. So बघा, आज देवाचं वचन सांगतं की तुम्हाला आणि मला रोज आणि रोज देवाच्या कृपेमध्ये आपल्याला या त्या कृपेवर अवलंबून राहावं लागेल, या तिच्यामध्ये सबळ व्हावं लागेल.
Hallelujah. Yes. Yes.
आणि रोज आणि रोज तुम्ही आपलं ज्ञान, आपली ताकद, आपलं Talent जर तुम्ही प्रभूला या समर्पित करता, विश्वास ठेवता, तर रोज देवाचा आत्मा काम करणार, तुमच्या जीवनाला Bless करणार आहे तो.
Yes. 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 Yes.
Come on, hallelujah. Praise the Lord, praise the Lord.
Amen. Yes.
So म्हणून या ख्रिस्ताची कृपा प्रत्येकासाठी आहे.
Amen.
रोज देवाची ग्रेस आहे, रोज देवाची ग्रेस आज येशूच्या नावामध्ये आपल्या जीवनावरती कार्य करते.
Hallelujah. Yes, amen.
Bible सांगतं की आपली लायकी नसताना देखील त्या देवाने आपल्यावरती प्रेम केलं, त्याने स्वर्ग सोडला, तो आपल्यासाठी या पृथ्वीवरती आला, त्याने आपले पाप शाप त्याने स्वतःवरती घेतले आणि तो आपल्यासाठी बलिदान झाला, तो गाडला गेला आणि तो परत जिवंत झाला.
Yes. धन्यवाद. Yes. धन्यवाद. Amen.
आज बायबल सांगतं की या स्वर्गीय बाप देव आज तुमचे आणि माझे पाप आज ख्रिस्ताकडे बघत आहे, देवाकडे ते पाप बघत आहे.
Yes.
म्हणून तो तुम्ही आणि मी मिळून आज देवाच्या ग्रेसवर, देवाच्या कृपेवर आपण विश्वास ठेवला पाहिजे.
Yes. Amen.
आणि जर देव त्याची कृपा आपण सन्मान केला पाहिजे, आपण त्या कृपेवर विश्वास ठेवला पाहिजे आणि तो देव आपल्या जीवनात कार्य करेल.
Yes. Hallelujah. Yes. Amen.
Come on, hallelujah, hallelujah.
Hallelujah.
Thank you Jesus, thank you Lord.
धन्यवाद.
So प्रभू महान आहे आणि तो रोज आणि रोज तो अपेक्षा करतो की तुम्ही आणि मी आपल्या ज्ञानावर, आपल्या ताकदीवर अवलंबून न राहता आपण देवाच्या ग्रेसवरती अवलंबून राहिला पाहिजे.
Yes. Amen. Yes. Amen. Yes.
देवाच्या कृपेवर आपण हे जीवन जगू शकतो आणि देवाच्या कृपेमध्ये आपण सर्व काही करू शकतो.
Thank you, Lord. Yes.
Praise Lord, hallelujah. म्हणून तर आज जे आपल्याला अशक्य आहे ते देवाला शक्य आहे.
Hallelujah. Yes.
म्हणून तर शिमोन नावाचा व्यक्ती रोज मासे धरायचा, रोज तो कष्ट करायचा आणि कधी कधी अशी वेळ यायची त्याच्यावर, त्याचं टॅलेंट, त्याचं ज्ञान सगळं काही व्यर्थ व्हायचं, सगळं व्यर्थ असायचं.
Yes. Yes.
आणि ज्या वेळेस तो रिकामा घरी जात असेल, त्याची पत्नी, त्याचे लेकरं ते म्हणत असतील, पप्पा आज तुम खाली हात आए, पप्पा तुम आज कुछ लेके नाही आए. मला आज तुम्हाला सांगायचं देवाचे लोकांनो, आज तुम्ही आणि मी मिळून आपलं काम, आपलं जीवन, जे काही आपलं एज्युकेशन, आपलं सगळ्या गोष्टी आपण देवाच्या हातात दिल्या पाहिजे आणि देव त्याच्या कृपेद्वारे तो आपल्याला आशीर्वादित करतो, देव कार्य करतो.
Yes. Yes. Amen.
Brothers and Sisters, म्हणून रोज आणि रोज आपण देवाच्या कृपेवर विश्वास ठेवला पाहिजे.
Hallelujah. Thank you, Lord. धन्यवाद.
हालेलुया. आणि एक दिवस शिमोन म्हणजे पेत्रच तो रिकामा होता, जाळे धुत बसलेला होता आणि त्याच्या जीवनाला तो एकदम एकदम निराश असं जाळं धुत होता, कारण त्या दिवशी त्याला काहीच मिळालं नव्हतं.
Hallelujah.
तो पण दिवस त्याचा रिकामा तो परत चाललेला होता. वेल माणूस होता, एज्युकेटेड माणूस होता, सम-, समुद्रामध्ये चांगला म-, मा-, मासे पकडणारा व्यक्ती होता, पण त्याच्या टॅलेंटवर तो रिकामा होता.
Yes.
पण Bible सांगतं की त्या दिवशी येशू त्याच्या जवळ आले आणि प्रभू येशू म्हटले, मला थोड्या वेळ नाव दे.
Yes. Yes.
आणि हा व्यक्ती बघा, तो नम्रपणे त्याने ती नाव दिली. तुम्हाला आपल्या जीवनात जर सक्सेस व्हायचंय ना, तुम्हाला नम्रता तुमच्यामध्ये पाहिजे आणि जर आपण नम्र आहेत तर नक्की देव आपल्याला आशीर्वाद देतो. म्हणून तर या ठिकाणामध्ये या पेत्र नम्र झाला आणि आपली नाव दिली. तो कंटाळलेला होता, रात्रभर तो जागलेला होता, त्याची इच्छा नव्हती ती नाव हलवावी, नाव त्याने ती हलवली आणि प्रभू म्हटला तसं त्याने केली.
Amen.
जो व्यक्ती रात्रभर थकलाय ब्रदर्स अँड सिस्टर, रात्रभर त्याला काही मिळालं नाही, तो व्यक्ती आपली नाव येशूच्या सांगण्यावरून तो थोडं किनाऱ्यापासून थोडं लो-, लोटतोय, त्याला झोप आलेली आहे, त्याला खूप थकलेला आहे तो, पण तरी देखील तो प्रभू येशूला रिस्पेक्ट देतोय, प्रभू येशूला रिस्पेक्ट देतोय.
Yes. Amen.
म्हणून मला सांगायचंय की जर आपल्या अंतःकरणात रिस्पेक्ट आहे, आपल्या अंतःकरणात नम्रता आहे, तर ही नम्रता आणि या रिस्पेक्ट देणं हे कधी व्यर्थ जाणार नाही.
Yes.
Bible सांगतं पेत्राने नाव लोटली, येशू त्या ठिकाणामध्ये आले, त्यांनी प्रीचिंग केली, संदेश सांगितला आणि अनेक लोक प्रभावित झाले.
Amen.
त्यातला हा पेत्र पण होता.
त्याला माहित नव्हतं येशू काय शिकवणार आहेत, त्याला माहित नव्हतं येशू काय करणार आहेत, पण जस्ट प्रभूचं ऐकून त्याने नाव लोटली. आणि येशूने सगळ्यांना सांगितलं की ओ, तारण जवळ आलेलं आहे, या स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे, तुम्ही पश्चाताप करा आणि आपलं जीवन देवाच्या हातात द्या.
Yes. Hallelujah.
येशूने संदेश दिला त्या ठिकाणामध्ये आणि तो संदेश ऐकून पेत्र देखील प्रभावित झाला.
Yes, yes.
आणि आपण बघतो मग येशूने बघितलं की हा रिकामा चाललाय. मग येशू म्हटले, पेत्रा या शिमोन ऐक, आता नाव थोडी पुढे घे आणि जाळं टाक. पण या ठिकाणामध्ये शिमोन म्हटला, हे प्रभू, मी रात्रभर प्रयत्न केले, मला काही नाही मिळालं, पण तुमच्या शब्दावरून गुरु मी जाळं खाली टाकतो. लक्षात ठेवा, आज जर हा शब्द तुम्ही ऐकताय, देवाच्या सेवकाचं तुम्ही ऐकताय, नक्कीच देव तुम्हाला आशीर्वाद देईल.
Yes. Amen.
देव कोणाला कोणाला तरी तरी या आपल्यासाठी डिवाइन हेल्पर ठेवतो, कुणीतरी मदतीचा ठेवतो.
Amen.
आणि आज देवाचा आत्मा मला तुम्हाला हे बोलायला शिकवतोय, प्लीज तुम्ही आपल्या ज्ञानावर, आपल्या बुद्धीवर तुम्ही अवलंबून चालणार तर केव्हा तुम्ही सक्सेस होणार नाही. पण आपलं ज्ञान, आपली बुद्धी आपण देवाला सरेंडर केली पाहिजे, प्रभूला सरेंडर केली पाहिजे.
Yes. Yes. Amen.
आणि त्याला म्हटलं पाहिजे, प्रभू तू मला ज्ञान दे, तू मला बुद्धी दे, तू मला आशीर्वाद दे, आणि देव आपल्या जीवनात कार्य करणार आहे.
Yes.
म्हणून तर Bible सांगतं, हा चांगला व्यक्ती, ज्ञानी व्यक्ती, त्याने आपलं सर्व गोष्टी प्रभू पुढे सरेंडर केलं आणि तो म्हटलं, हे प्रभू, मी काही नाही धरलं, पण तुझ्या शब्दावरून मी आता जाळं टाकत आहे.
Hallelujah. Yes.
आणि जसं देवाच्या शब्दावरून, बघा ही ग्रेस आहे.
Yes.
प्रभू येशू काय करणार होते त्यांना माहित होतं. प्रभू येशू ती त्याची नाव पूर्ण माशाने भरणार होते, देवाला माहित होतं.
Yes.
पण येशू हे बघत होते की आज शिमोन काय निर्णय घेतोय. शिमोन त्याच्या बुद्धीवर चालणार आहे, शिमोन त्याच्या टॅलेंटवर चालणार आहे का देवाच्या ग्रेसवर अवलंबून राहणार आहे. Praise the Lord. रोज आपण देवाच्या कृपेवर अवलंबून राहा.
Amen.
Bible सांगतो, तो धनवान असता आपल्यासाठी दरिद्री झाला की त्याच्या दरिद्रीत आपण धनवान व्हावं. आज खूपशे लोक या गोष्टीसाठी ते झगडतायत, लढतायत आणि त्यांना आशीर्वाद भेटत नाहीये.
Yes.
आपण देवाच्या कृपेवर विश्वास ठेवला पाहिजे.
Amen.
येशूमध्ये अब्रामाचे आशीर्वाद, येशूमध्ये सर्व शांतीचे आहेत, सगळं बरकतीचे आशीर्वाद आहे.
Hallelujah. Amen.
आणि जसं शिमोनाने विश्वास टाकला त्याच दिवशी त्याची नाव माशाने भरली आणि अशी भरली की ती बुडू लागली.
Amen.
त्याला त्याच्या आजूबाजूच्या मित्रांना बोलावं लागलं आणि मग ते मासे त्याने त्यांना पण दिले.
Yes.
Come on, hallelujah, hallelujah.
Hallelujah.
असं म्हणून आज मोठा विश्वास ठेवूया. मोठी ग्रेस तुमच्यावरती येते, मोठं सामर्थ्य तुमच्यावरती येते.
Yes.
आज देवबाप कार्य करेल. Come on, hallelujah. म्हणून पौल तीमथ्याला म्हणतो की तू कशाकडे धाव टाकत आहे, तू कशाच्या मागे लागलास?
Hallelujah.
पौल तीमथ्याला सांगतो की देवाची जी कृपा आहे ना आपल्यासाठी, तिच्यावरती अवलंबून राहा, तिच्यामध्ये सबळ व्हा.
Yes. Yes.
या जगातलं कोणतंच नॉलेज, जगातली कोणतीच गोष्ट देवाच्या ग्रेसची तुलना करू शकत नाही.
Yes.
म्हणून जे काही तुम्हाला पाहिजे या देवाच्या अधीन येऊया, देवापुढे नम्र होऊया, देवाकडे रोज आपलं टॅलेंट, आपली बुद्धी देवाला सरेंडर करूया आणि त्याला म्हणूया, प्रभू तुम्हाला ज्ञान दे, तुम्हाला बुद्धी दे, तुम्हाला चालव, तुम्हाला शिकव.
Yes.
देव रोज शिकवणारा परमेश्वर, रोज शिकवणारा परमेश्वर.
Amen. Hallelujah.
आज देव तुम तुमच्यासाठी या कुणी ना कुणीतरी मदतगार ठेवील, कुणी ना कुणीतरी तुम्हाला रस्ता दाखवणारा ठेवील.
Yes.
आणि कुणीतरी रस्ता दाखवणारा नाही ना तोपर्यंत आपण या डायरेक्टली प्रभूकडे नाही जाऊ शकत. असं म्हणून येशू आपल्याकडे आला, स्वर्ग डायरेक्ट प्रभूने स्वर्ग आपल्याला दाखवला असतं, परंतु तसं नाही केलं प्रभूने. जसं मुले रक्तमासाची होती ना, तसं तोही रक्तमासाचा झाला. तो आपल्या जवळ आला माणूस म्हणून, आणि त्याने माणूस म्हणून कसं जीवन जगावं एका माणसाद्वारे त्याने आपल्याला शिकवलं.
Yes. Hallelujah.
कुणी त्याला ओळखत नव्हतं, सगळे त्याला साधारण माणूस म्हणत होते, पण तो माणसात राहून त्याने आपल्याला नॉलेज दिलं. Come on, praise the Lord. तो आपल्यासाठी मार्ग, सत्य आणि तो जीवन झाला.
Yes.
या कुणी ना कुणीतरी देव ठेवतो की त्याद्वारे आपल्याला रस्ता देव दाखवतो, आपल्याला प्रभू मार्ग दाखवतो आणि आपल्या जीवनात आपण प्रगती करणार.
Amen. Hallelujah.
Come on, God bless you brothers and sisters. आज देव तुमच्या जीवनात महान कार्य करो, देव तुम्हाला आशीर्वादित करो.
Yes. Amen.
तुम्ही रोज देवाला समर्पित जीवन जगा, रोज विश्वास ठेवा, रोज देवाच्या ग्रेसवरती विश्वास ठेवा. आणि त्या दिवशी देवाची ग्रेस शिमोनासाठी खूप आशीर्वादित तो झाला.
Amen.
रिकामा नाही गेला तो, नाव माशाने भगभरून घरी गेला. आणि तो फक्त मासे धरणारच नाही राहिला, पण तो माणसं पण धरणारा बनला.
Hallelujah. Amen.
जर आत्मे आपल्याला जिंकायची, सुवार्ता आपल्याला सांगायची, देवाचं नॉलेज मिळवायला पण देवाची ग्रेसवर अवलंबून राहावं लागतं. कारण बायबल सांगतो, उपदेशक म्हणतो की अतिज्ञान माणसाला क्षीण करून टाकतं. म्हणजे या फक्त ज्ञान आहे आणि देवाची ग्रेस नाही, तर ते ज्ञान पण कुणी ऐकत नाही.
Yes.
म्हणून देवाची ग्रेस आपल्याला पाहिजे, देवाची कृपा आपल्यावरती पाहिजे आणि देवा रोज आपल्या जीवनात कार्य करणार.
Yes. Amen. Hallelujah.
Hallelujah.
Amen.
God bless you. या मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. Thank you master, thank you Lord. आज देवाच्या कृपेत तुझ्या लेकरांना सबळ व्हायला Please त्यांना मदत कर.
Yes. Amen.
त्यांनी इकडं तिकडं बघू नये, त्यांनी इकडं तिकडं धावू नये, पण त्यांनी देवाच्या सानिध्यात बसावं, त्यांनी देवावर प्रेम करावं, देवावर विश्वास ठेवून जगावं.
Yes, Lord. Yes. Amen. Yes, Master.
Please प्रभू प्रत्येकाला स्पर्श कर.
आज तुझी शांती, तुझं आरोग्य, तुझी उपस्थिती पिता आम्ही प्रत्येक जीवनात, प्रत्येक घरात मी स्वीकारतो.
Amen. Amen.
सगळे अडचणी, सगळे प्रॉब्लेम आज तुझ्या लेकरांच्या जीवनातून मी बांधतो, मी नाश करतो प्रभू. तुझ्या नॉलेजने भर प्रभू, कारण जे देवापासून जे नॉलेज येतं ते माणसाला नम्र करतं, ते माणसाला देवावर अवलंबून जीवन जगायला शिकवतं, देवापुढे नम्र व्हायला शिकवतं.
Amen.
Please कृपा कर आणि आज प्रत्येक जीव तृप्त केला जाऊ दे.
Yes.
आज जे लोक प्रभू आपल्या पती पत्नीत निराश आहेत त्यांना तुझ्या कृपेची गरज आहे. जे लेकरं निराश आहेत त्यांना तुझ्या कृपेची गरज आहे.
Yes, Lord.
जे आपले एक्झाम देऊन देऊन थकलेत पण त्यांना जॉब लागत नाहीये त्यांना देवाच्या कृपेची गरज आहे.
Amen.
त्यांनी म्हणावं, प्रभू माझं नॉलेज तूच वाढव, तू मला ज्ञान दे, मी कसं एक्झाम देऊ, मी कसं पुढे येईल, तू मला शिकव प्रभू, तू माझ्यावर मदतीचा हात मला दे प्रभू.
Yes.
आणि जे प्रभू नम्र आहेत, जे आत्म्याचे लीन आणि नम्र आहेत प्रभू, स्वर्ग सोडून तू त्यांच्या जवळ येतो पिता.
Yes,
आज त्यांना काय उणीव आहेत, काय त्यांच्या गरजा आहेत प्रभू, जसं ते तुझ्या ग्रेसवर विश्वास ठेवत आहेत प्रभू, आज त्यांना आशीर्वादित कर. कारण ग्रेस हीच आहे की या आम्ही पापी असता देवाने आमच्यावरती प्रेम केलं. आमची काही लायकी नव्हती पण त्याने आम्हाला धुळीतून उचललं आणि त्याने आम-, त्याने आम्हाला अधिपती बरोबर बसवलं. Thank you Lord, thank you Lord. आज सगळेजण विश्वास ठेवू दे, सगळेजण देवाच्या प्रेमावर विश्वास ठेवू दे की देवाने माझ्यासाठी काम केलं, प्रभूने माझ्यासाठी मार्ग काढला, प्रभूने मला या बंधनातून सोडवलेलं आहे, प्रभूने मला मोकळं केलेलं आहे.
Yes.
आज प्रत्येक जण विश्वास ठेवू दे प्रभू आणि आज सगळ्यांना आशीर्वाद दे.
Hallelujah.
Thank you Lord, thank you Lord. आम्ही प्रत्येक दुरात्म्याची शक्ती आज प्रत्येकाच्या विरोधातून आम्ही बांधतो, नाश करतो. आम्ही प्रत्येकाला ब्लेस कर लॉर्ड, आशीर्वादित कर प्रभू आणि त्यांच्या सगळ्या हृदयातली इच्छा पूर्ण कर.
Yes. Hallelujah. Yes.
सर्व महिमा आम्ही तुला देतो. येशूच्या नावात प्रार्थना मागतो, आमेन.
Amen.
Praise the Lord.
Yeah.
Yes, आशा करतो तुम्ही सगळेजण आनंदी आहे.
Amen.
आज रिबेका सिस्टर आम्ही मिळून कमान हालेलुया. सो देवबाप महान आहे.
Hallelujah. Thank you, Jesus.
कमान हालेलुया. सो देवाच्या लोकांनो, रोज देवाच्या कृपेवर अवलंबून राहा आणि देव तिथं काम करेल, देव कार्य करेल.
Amen.
जिथं या, अ, परिस्थिती बदलत नाही किंवा, अ, कर्ज जात नाही, जॉब लागत नाही, तुम्ही सगळं डोकं देऊन तुमचं नॉलेज सगळं वापरलं असेल, पण आता देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा, देवाकडे प्रार्थना करत राहा, देवाबरोबर विश्वासू राहा.
Amen.
कारण जर तुम्ही देवाबरोबर विश्वासू आहे तर तुम्ही आपल्या पत्नी बरोबर, पती बरोबर, लेकरांबरोबर, आई वडिलांबरोबर, ज्या चर्चमध्ये जाता तुम्ही त्या चर्च बरोबर तुम्ही विश्वासू असणार, तुम्ही विश्वासूपणाने काम करणार आणि देव तुम्हाला आशीर्वाद देईल.
Yes. Amen. Amen. धन्यवाद.
सो लवकर प्रभू येशू येणार आहे. आपण आपल्या प्रार्थनेत रोज आपल्या देशासाठी, आपल्या औरंगाबादसाठी प्रार्थना करूया की प्रभू या शेवटल्या दिवसात सगळ्यांचं तारण कर, सगळ्यांना प्रभू तू आशीर्वादित कर. Hallelujah. God bless you. कोणाची प्रेयर रिक्वेस्ट आली का?
जस्ट चेक करा, कोणाची प्रार्थना विनंती असेल. आज देव जे मी प्रेयर केली त्यावर विश्वास ठेवा. जसं मी एक कॉमन प्रेयर सगळ्यांसाठी करतो, प्रभू नक्की कार्य करणारच. हालेलुया. आज थोडा उशीर झाला, या उद्या नक्की आम्ही वेळेवरती राहू. हालेलुया.
हालेलुया.
त्यानंतर या उद्या सकाळी देखील एक आशेने उठा आणि आपण देवाच्या पायापाशी बसू. कोण काय प्रार्थना करायची? हम्म हम्म
सुनेसाठी.
Okay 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 Ranjana sister. Okay, मग काल परवा पण मी प्रेयर केली त्यांच्यासाठी.
Yes, yes.
Thank you Lord. Prabhu, me prayer करतो रंजना सिस्टरसाठी.
धन्यवाद.
प्रभू, त्यांच्यावरचं सगळं कर्ज मी नाश करतो येशूच्या नावामध्ये.
हो देवा. येस. Jesus Daya.
आज जसं ते बघत आहेत प्रभू, हे प्रेयर, या प्रार्थनेचा स्पर्श कर आणि ते पण देवाच्या ग्रेसवरती, कृपेवर जीवन जगू दे.
Amen, amen. Yes.
आता देव नक्की कार्य करेल.
Oh Father. Amen.
जे काय प्रभू त्यांच्या मुलाला लेकरू बाळ नाहीये, जे काय घरात, प्रभू तू चमत्कार कर, कार्य कर आणि त्यांना आशीर्वाद दिला.
Yes. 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 आशीर्वाद.
सर्व त्यांना देऊन टाक. संतती हे देवाने दिलेलं दान आहे.
Amen. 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 Yes.
त्यांना लेकराचा आशीर्वाद मी स्वीकारतो लॉर्ड.
धन्यवाद. स्वीकार.
त्यांच्या जीवनात महान चमत्कार कर, येशूच्या नावात मागतो.
Yes.
आमेन, आमेन, आमेन.
Amen.
ओके, आदित्य, आदित्य क्या है?
Bajad.
Okay, Aditya, Aditya के लिए मैं प्रार्थना करता हूँ, जो भी है. ओके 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 जे प्रभू हे ब्रदर आहेत प- प्रभू यांना रोज पित्ताच्या गोळ्या घ्याव्या लागतात. आज आम्ही प्रार्थना करतो देवाचे सेवक येशूच्या नावामध्ये प्रभू, सर्व हे ऍसिडिटी, हे पित्त येशूच्या नावात निघून जाऊ दे.
Yes, Lord. Yes, yes. Yes. निघून जाऊ दे Lord.
सब शैतान त्यांचं शरीर निघून जा येशूच्या नावामध्ये.
येशूच्या नावात. Yes,
आता प्रभू तुझं आरोग्य आम्ही यांच्या जीवनात, शरीरात आता स्वीकारतो प्रभू येशूच्या नावात.
स्वीकार. Amen. Amen.
पूर्ण बरे व्हा आणि प्रभू तुझा गौरव होऊ.
Amen. Yes, Lord.
आमेन, आमेन.
Amen.
Yes, अजून कोण आहे?
Thank you, Jesus.
Thank you Lord, thank you Lord. Nilesh
Brother.
Salve.
Nilesh brother.
Okay, ठीक है. क्या दुआ है? Okay, thank you Lord. प्रभू, आमचे ब्रदर जे इच्छा करत आहे, ब्रदर Nilesh, आज देवाचा आत्मा तुमच्याकडे बघत आहे.
Yes, yes. Yes.
देवाची उपस्थिती तुम्हाला नक्कीच बघत आहे.
Yes, yes. Amen.
जी इच्छा तुम्ही करताय प्रभू, या इच्छेला तू रिस्पेक्ट देणारा परमेश्वर आहे.
Yes. Yes, yes, Lord.
आज जी काही प्रभू इच्छा आहे, आज लॉर्ड तू आकर्षित केल्याशिवाय कोणीच कोणी तू पाचारण केल्याशिवाय कोणी तुझी सेवा करू शकत नाही.
Yes. Amen, amen. Yes.
पण ही तळमळ जी आहे प्रभू, Please Lord, आज जे मागतायत प्रभू येशूनाथ त्यांना देऊन टाक.
धन्यवाद. Yes.
त्यांची सेवा घडू दे, त्यांना अभिषेक दे, त्यांना सामर्थ्य दे प्रभू.
Amen. Yes, Lord. Amen. Yes.
जसं ते एक पाऊल पुढे टाकतात, रोज विश्वास ठेवतील, Prayer करतील, देवाचं वचन वाचतील, प्रभू पवित्र आत्मा तू त्यांना चालवणार.
धन्यवाद. Yes. Amen. धन्यवाद. Yes, Lord.
कारण प्रभू असंच कोणी एक महान सेवक नाही होत, पण हळूहळू नम्रपणे आधीनते देवाला भिवून वागून एका चर्च बरोबर विश्वासू राहून प्रभू तू महान सेवक घडवतो प्रभू.
Kalabash. Yes, yes. Yes. Amen, amen. Yes, yes, yes.
आज या ब्रदरला प्रभू तू कृपा दे आणि त्यांच्या जीवनात तुझी उपस्थिती काम करू दे.
Yes, amen, amen.
आम्ही सर्व डिस्टर्ब आम्ही नाश करतो, त्यांना तुझ्यामध्ये स्थिर कर, वचनाचं रहस्य प्रगट कर, ते रोज वचन वाचू दे, प्रेयर करू दे आणि यांचा उपयोग कर तुझ्या राज्यासाठी.
Yes. Amen. Amen. Amen.
आम-, आम्ही निलेश ब्रदरला ब्लेस करतो येशूच्या नावात मागतो, Amen, amen.
Amen. Amen.
Yes, God bless you brother, God bless you. प्रभू जे अ- अमोल सकट आहेत, आम्ही त्यांना म्हणतो प्रभू तू स्पर्श कर, सगळ्या गुडघ्यातला त्रास येशूच्या नावात निघून जात.
Yes, Lord. हो दे बाप्पा.
आत्ता प्रभू स्पर्श कर येशूच्या नावात, Amen, amen.
आशीर्वाद दे प्रभू. Thank you, Jesus. Amen.
Prince Jadhav, काय करायचं? प्रिन्स जाधवसाठी प्रभू मी प्रार्थना करतो की आज प्रभू येशूच्या नावात त्यांना जॉब दे प्रभू, आणि आजपासून ते देवाच्या ग्रेसवर अवलंबून राहू दे, कारण जे देव अद्भुत कार्य करणार आहे देवासारखं कोणी करणार नाही.
Yes, Father. धन्यवाद येशूच्या नावात. Amen, amen. Thank you, Lord. धन्यवाद येशू.
चांगला जॉब, चांगलं सॅलरी आम्ही त्यांच्या जीवनात स्वीकारतो आणि ते करार करू दे प्रभू तुझ्या बरोबर की जे काही तू प्रभू मला जॉब देशील मी त्यामधून देवाच्या कार्याला मदत करेन.
Yes, yes, स्वीकार. Oh, Father. Amen. Yes, yes. Yes. Amen.
कारण प्रभू म्हणतो जर तुम्ही मागता तर तुम्ही तुमच्या घरासाठी चैनीसाठी मागता म्हणून तुम्हाला मिळत नाही, पण आजपासून ते असं प्रार्थना करू दे की त्यातून मी वन टेन काढील, तुझ्या सेवे सेवेसाठी देईल.
Yes. Yes. Jesus. Amen.
प्रभू त्यांना best salary, best job मी स्वीकारतो येशूच्या नावात.
Yes, yes. Yes, Lord.
Amen, Amen, hallelujah, Hallelujah.
Amen. Amen.
Okay प्रभू, आज या सिस्टर रिबेकाच्या पोटातला सगळा त्रास मी नाश करतो, नाश करतो.
Yes, Lord. Oh, Jesus, Lord.
आत्ता प्रभू यांना स्पर्श कर, तुला बसलेल्या फटक्यांच्या वळांचं आरोग्य आज प्रभू यांच्या शरीरात मी स्वीकारतो.
Worship. Yes. Yes, Lord.
सगळं प्रभू abdomen pain, I say get out in name of Lord Jesus.
Yes.
सगळं पोटदुखी थांबली जाऊ येशूच्या नावात, Amen, amen.
Yes, Lord. Amen. Amen.
Ranjana ते सांगतात की डॉक्टरनी सांगितलं आहे गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलं.
ओके प्रभू, जे डॉक्टर सांगत आहेत सिस्टर रंजनासाठी या गुडघेदुखीमुळं जे ऑपरेशन आहे, आम्ही अजून पण प्रार्थना करतो हे ऑपरेशन कॅन्सल होऊ दे.
Oh, Lord. Oh, Jesus. धन्यवाद. Yes, Father.
स्पर्श कर प्रभू, तुला बसलेल्या फटक्यांच्या वळांचं आरोग्य आम्ही यांच्या जीवनात शरीरात आत्ता रिसीव्ह करतो.
Amen. Amen. Oh, Father.
तू चमत्कार कर, टच कर प्रभू येशूच्या नाम.
धन्यवाद. Yes, Father.
आम्ही विश्वासाने आरोग्य स्वीकारतो, सगळे प्रॉब्लेम आम्ही धमकावतो येशूच्या नाम, बरे व्हा येशूच्या नाम.
Amen. Yes, Amen.
Amen, Amen.
Amen. Amen.
Hallelujah.
Hallelujah.
Okay, thank you Lord, thank you. Okay, God bless you. जे तुम्ही जे काही प्रार्थना केली आम्ही त्यावर विश्वास ठेवा.
Yes.
प्रभूचं वचन वाचा, प्रार्थनेत राहा, देवाच्या ग्रेसवर विश्वास ठेवा. करणारा सगळा तो प्रभू आहे, मिरेकल करणारा तो प्रभू आहे. So God bless you.
Hallelujah.
देवा तुमच्या बरोबर आहे आणि तो महान कार्य करणार.
Hallelujah.
धन्यवाद येशूला. God bless you. या नक्की सकाळी भेटूया. आमच्यासाठी प्रार्थना करत राहा, या आमच्या मिनिस्ट्रीसाठी प्रार्थना करत राहा. देव तुम्हाला खूप आशीर्वाद देईल.
Amen.
Okay, God bless you.
Yes. God bless you.
Okay, bye.
Amen.
Hallelujah.
Bye. Hallelujah.